नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची पुरणपोळी. इथे मी तीन वाटी गव्हाच्या पिठात एक वाटी मैदा पीठ ॲड केला आहे. चवीनुसार मीठ ॲड करत आहे आणि चमचाभर तेलसुद्धा ॲड करत आहे. हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला कणकेचा गोळा बनवायचा आहे. हे बघा, असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता हा कणकेचा गोळा मस्त रेडी झालेला आहे. याला आपण आता बाजूला ठेवूया. तर गरम तव्यामध्ये एक चमचा तूप घेतला आहे. तुपावर आता मी तीन वाटी किसलेलं खोबरं घालत आहे. आता मी इथे दीड वाटी किसून घेतलेलं मी गूळ ॲड करत आहे. आता आपण गूळ आणि किसलेलं खोबरं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. ह्याला खरपूस रंग येईपर्यंत हे शिजवून घेतलं आहे. आता यात आता आपल्याला तीन चमचे बेसन पीठ मी यूज केलेलं आहे. बेसन पिठामुळे याला पुरणपोळीला कोटिंग चांगली येते. हे पण आपल्याला एक एकजीव करून घ्यायचं. तर दीड चमचे मी इथे मिल्क पावडर ॲड करत आहे. पुरणपोळीला चव येण्यासाठी मी आता यात चिमूटभर वेलची पूड ॲड करत आहे आणि परत हे शिजवून घेत आहे एक मिनिटासाठी. कणकेचा गोळा पण आता मऊसर झालेला आहे. आता आपल्याला कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे कणकेला शेप द्यायचा आहे, म्हणजे कणकेला आपल्याला एखाद्या वाटीप्रमाणे आकार देऊन त्याच्यात सारण भरायचं आहे. जशी आपण रेग्युलर पुरणपोळी करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि अशी दाबून घ्यायचं आहे. इथे मी चपाती लाटण्यासाठी राईस फ्लोर वापरत आहे, त्यामुळे चपाती सरकायला पण खूप मदत होते आणि चपाती चिटकत आणि फाटत पण नाही. ही तुम्ही नक्की ट्राय करा, घरच्यांना सगळ्यांनाही आवडणार आहे आणि करायला पण एकदम इझी रेसिपी आहे. आता इथे मी तवा गरम करून ठेवला होता. आता आपल्याला चपाती दोन्ही साईडनी भाजायची आहे मंद आचेवर. थोडं तूप ॲड करून प्रॉपर शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी खुसखुशीत आणि चवदार पुरणपोळी तयार आहे. ही तुम्ही दुधासोबत पण खाऊ शकतात. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.